नमस्कार, Nutribhoj Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या खारोड्या करून दाखवणार आहे. कोंड्यापासून जो बनवल्या जातात त्या खारोड्या. मला बऱ्याच जणांनी कमेंट केलं की ताई आम्हाला गव्हाच्या कोंड्यापासून खारोड्या बनवून दाखवा. तर एक किलोच्याच थोड्या प्रमाणातच करून दाखवत आहे की कारण की माझ्याकडे इतरही पदार्थ आहेत, त्याच्यामुळे ह्या वर्षभर पडून राहतील म्हणून मी थोड्या प्रमाणात करून दाखवत आहे. तर चला तर आपण सुरुवात करू खारोड्या बनवायला. मी एक किलो गहू भिजवला होता आणि त्यापासून हा कोंडा निघालेला आहे. आणि मी दोन मुठी तांदूळ घेतलेला आहे. साधा आपला राशनचाच तांदूळ आहे, तो रात्रभर पाण्यात भिजू घातला आणि दोन मूठ बाजरी घेतलेली आहे, तीही रात्रभर पाण्यात भिजू घातलेली आहे. अजून तुम्ही याच्यासोबत ज्वारी घेऊ शकतात किंवा बाजरीच्या ऐवजी ज्वारी घेऊ शकतात, काही घेतले तरी चालते. पण मी दोन मूठ तांदूळ घेतलेले आणि दोन मूठ बाजरी घेतलेली, ही रात्रभर पाण्यात भिजू घातलेले आहे. आपण आता तयारी करून घेऊ मसाल्याची. तर एका पातेल्यात मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे आणि एका साईडला मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाणी लागलेच तर आपण गरम पाणी घालाय घालणार आहोत त्यात. तर पाण्याला उकळी येईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. अगदीच थोड्या साहित्यामध्ये ही खारोड्यांची रेसिपी तयार होते. मी ह्या सात आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही ओल्या लाल झालेल्या मिरच्या घेतल्या तरी चालतात. आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे, तर लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर मी दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे जिरं, लसूण आणि मिरची जाडसर फिरवून घेतली मिक्सरमधून, ते आपण यात घालणार आहोत. मिरच्या माझ्या जास्त तिखट नाही आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर हिंग घालणार आहोत अर्धा चमचा. त्यानंतर आपण तांदूळ आणि बाजरी रात्रभर भिजवलेली आहे, ती आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. हे कोंड्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण हे बाजरी आणि तांदूळ घालत असतो.
हे आपण मिक्सरमधून फिरून घेऊ. हे आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे, जाडसरच ठेवलेलं आहे, रवाळ असं ठेवलेलं आहे, जास्त पेस्ट पण नाही केलेली. त्यानंतर तीळ घालणार आहे, आवडीनुसार आपण तीळ घालू शकतो. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण बाजरी आणि तांदूळाची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. सतत हलवत हलवत आपल्याला ती पेस्ट शिजवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घातलं आहे गरम. आपलं हे बॅटर शिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी टेस्ट घेऊन बघितली तर मीठ कमी झालं आहे आपलं, तर मी पुन्हा एक चमचाभर मीठ घालणार आहे. त्यात टेस्ट घेऊन आपण मीठ कमी जास्त करू शकतो. अशा पद्धतीने आपलं बॅटर शिजलेलं आहे. त्यात आपण आता गव्हाचा कोंडा घालणार आहोत. असा मोकळा मोकळा करून आपल्याला गव्हाचा कोंडा शि शिजवायचा आहे, मिक्स करायचा आहे. गावाकडे ही रेसिपी संध्याकाळी रात्री शिजवतात आणि रात्रभर हारावर ठेवतात आणि सकाळी कपड्यावर घेऊन थापतात ती. गव्हाचा कोंडा एकजीव करून आपण हे पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्यायचं आहे मंद आचेवर झाकण ठेवून. वीस मिनिटं झालेले आहेत. आपण बघू आता आपलं बॅटर शिजलं की नाही. तुम्ही बघू शकता ही साय आलेली आहे आणि असे बबल्स येत आहेत, म्हणजे आपलं बॅटर छान शिजलेलं आहे. बॅटर छान शिजू द्यायचं, नाहीतर आपल्या खारोड्यांना टिचा पडतील, क्रॅक जातील. वीस मिनटं झालेले आहे आणि हे बघा पडताना असं ट्रान्सपरंट दिसतं आहे. मी कोंडा मुद्दा म्हणून कमी घातलेला आहे, जास्त कोंडा घातलेलं सहसा आवडत नाही कोणाला. हे तर आपण तळूनही खाऊ शकतो किंवा भाजूनही खाऊ शकतो. गावाकडे हे चुलीवरच करत असतात आणि रात्रीच्या वेळेस करतात, तर आपण हे लगेचच्या लगेच टाकणार आहोत, त्यामुळे मी काही कपड्याचा वापर करणार नाही आहे. आपण पळी पापडसारखं याला टाकून घेणार आहोत. जर हे बॅटर थंड होऊ दिलं तर आपल्याला थापताही येईल, इतकं आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे. टेस्ट इतकी छान आलेली आहे, घरभर सुगंध पसरलेला आहे. चला तर आपलं हे बॅटर छान शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही, त्याला साय आलेली आहे, मस्त शिजलेलं आहे. आणि याला शिजूच द्यावं लागतं, नाहीतर आपल्या खारोड्यांना टिचा जातात. तर आता हे बंद करून आपण टाकून घेऊ. आता सध्या मी ट्रेवरच घालणार आहे, नंतर हा ट्रे उचलून उन्हात नेऊन ठेवणार आहे.
अशाच पद्धतीने मी सर्व खारोड्या करून घेते. नंतर आपण याच्यावर असे तीळ घालू शकतो आवडीनुसार. हे बघा, आपल्या खारोड्या वाळवून तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता त्याच्यात कोंडाही दिसतो आहे. ज्यावेळेस आपण खारोड्या टाकल्या त्यावेळेस एवढा कोंडा दिसत नव्हता, पण वाळल्यानंतर बरोबर कोंडा दिसतो आणि इतक्या टेस्टी झालेल्या आहेत ह्या खारोड्या. आपण रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला किंवा खिचडीसोबत तळून किंवा भाजून खाऊ शकतो. चला तर मग मी आता तुम्हाला तळून दाखवते. आणि जर इस्तव असेल तुमच्याकडे भरपूर तर तुम्ही इस्तवावरही भाजून खाऊ शकता. तर तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर ह्या खारोड्या आपल्या जास्त काही फुलत नाही, तर अशाच तळून घ्यायच्या असतात. आणि उडदाचे पापड जसे आपण तोंडी लावायला घेतो त्या पद्धतीनेच हे पण आपण तोंडी लावायला घेऊ शकतात. खूप टेस्टी आणि खुसखुशीत असे खारोड्या झालेल्या आहेत. कोंड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर असतं आणि पोटासाठी खूप चांगलं असतं ते, त्यामुळे कोंडा फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने कोंड्याच्या खारोड्या करू शकता. हे बघा, खूप खुसखुशीत अशा खारोड्या तयार होतात आपल्या आणि टेस्टी तेवढ्याच लागतात त्या. ह्या खारोड्या आपण भाजून खिचडीसोबत किंवा रोजच्या जेवणासोबतही तोंडी लावायला खाऊ शकतो, नाहीतर मग अशाही आपण न भाजताही शेंगदाणेसोबत खाऊ शकतो. इतक्या टेस्टी हा लागतात. काही भागात याला खारोड्या म्हणतात, काही भातोड्या म्हणतात, काही जण याला धापोड्याही म्हणतात. असे आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने याला ओळखलं जातं. तर तुम्ही सुद्धा या अशा कोंड्याच्या खारोड्या करून पहा आणि तुमच्या खारोड्या कशा झाल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कळतील.